Okay, 4 colour असतील जे की इथे तुम्ही समोर बघताय आणि खाली प्लाझो आहे. नाही त्याच्या हेच बघायला का जर कुठच्या करवलीने म्हणजे सायडरने वगैरे हे घातलं किती मस्त सुंदर म्हणजे सगळ्यात. तर हा बघा, हा हल्दीसाठी खूप बेस्ट आहे, हा मेहंदीसाठी खूप बेस्ट आहे आणि इथे कलर कॉम्बिनेशन खूप सारा आहे. तुम्हाला काहीतरी सोबर बघायचं असेल तर इथे खूप मस्त कलेक्शन आहे. असेल याची 200.
200ला कुठलाही घ्या तुम्ही.
ओके, सो ह्याला मोठा घेर आहे बघा आणि हे 300.
300ला.
ओके, याच्यावरती खूप एक्झॅक्टली काय बोलतात त्याला?
One piece.
One piece. Okay, so हा तर तुम्ही इथे आलात ना तुम्हाला बेडशीट वगैरे बघायला मिळतील. सो आता आपण बघूया त्याच्यामध्ये कलर्स किती असतात तरी एका पीस मध्ये.
प्रत्येकाला एक रेंजमध्ये 4 कलर येतात.
ओके, एका रेंज. ओके, हे चंदेरी सिल्कच आहे. त्याच्या बॉटमला खूप मस्त वर्क केलं आहे. याच्याकडे हे 350 रुपयाला आहेत. भरपूर पॅटर्न आहेत, भरपूर तुम्ही करू शकता. 1815ला आहेत आणि तुम्ही याच्यामध्ये अजून बार्गेनिंग स्किल जर तुमच्याकडे चांगला. आणि हा प्लेन ह्यांना बघा, प्लेन प्लाझो आहे आणि हा घरारा प्लाझो आहे. ओके ओके, सो याच्यामध्ये अस्तर आहे. याच्या आतमध्ये सगळ्यांमध्ये स्लीव्ज आहेत तर काही इश्यू नाही आहे. सो खूप कलर आहेत त्यांचा. सो हे तुम्हाला वेडिंगसाठी खूप बेस्ट ऑप्शन आहे. 2500 रुपये सांगत, पण ह्याच्यामध्ये तुम्हाला बार्गेनिंग करता येईल. सो जवळ जरा नीट बघितलं तर तुम्हाला कळेल ह्याच्या पूर्ण नेकला वर्क केलंय. Then धोती लेहंगा बोलतात, ज्याच्यावरती तुम्हाला ब्लाऊज मिळेल. सायझेस काय असतं त्याच्या? L XL. Okay, खाली प्रॉपर लेहंगा आपण बघतो ज्याच्यामध्ये चोली वेगळी आणि लेहंगा वेगळा. काय L XL double XL. Okay, तर ह्याच्यावर मस्त आरी वर्क केलंय तुम्हाला दिसेल. त्याच्यानंतर काहीतरी वेगळं ह्याच्यावरती ही पोटली सुद्धा दिली आहे बघा. सी मल्टी कलर आहेत याच्यात, वर्क खूप आहे याच्यावरती. काय काय तुम्हाला असं छोट्या स्ट्रीपवाल्या थोडंसं मॉडर्न टचला जाऊया. टी शर्ट बघू आणि शर्ट बघूया. इथे ज्वेलरी आहे. हे कसे आहेत? शॉर्ट्स कुर्ते आहेत. दादा काय प्राइस आहे याची? 200. फिक्स रेट सांगताय ना इथून? ओके, सो हे तुम्हाला 150ला मिळतील बघा हे इथून. नमस्कार, तुमची गरज माझी नजर म्हणजेच करण the explorer या आपल्या मराठी युट्यूब चॅनलमध्ये मी स्वतः करण तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. खरेदीचं माहेरघर म्हणजेच आपलं दादर. आणि आज मी पुन्हा एकदा आलोय तुम्हाला पॉकेट फ्रेंड बजेटमध्ये शॉपिंग करून द्यायला, स्ट्रीट शॉपिंग मार्केट कुठे आहे ते दाखवायला. तर आज आपण आलो आहोत दादर वेस्टला. सगळ्यांना नक्षत्र मॉल माहीत असेल. नक्षत्र मॉलची जी समोरची सिग्नलच्या पुढे जी लेन आहे म्हणजेच रानडे रोड, तिथून आज आपण स्टार्ट करणार आहे. आणि माझ्या मागचा जो एरिया बघताय तो आज आपण कव्हर करायचा आहे. तर आज आपण चाललोय रानडे रोडवरचा जो स्ट्रीट मार्केट आहे तो कव्हर करायला. तर चला तुम्ही सुद्धा व्हिडिओ लास्टपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला कळेल की इथे काय प्राइस रेंज आहे आणि कलेक्शन खूप नवीन नवीन येतं दर वीकला, तर ते बघूया. चला व्हिडिओ स्टार्ट करूया. Let's go guys. पहिला स्टॉल हा दादांचा आहे. आपल्याकडे काय मिळतं दादा?
स्कर्ट भेटतात.
ओके, हे प्युअर कॉटनचे आहे.
सगळं मिक्स आहे, चिकनचं आहे.
ओके, आणि काय रेंज असेल याची?
200ला कुठलाही घ्या तुम्ही.
200. ओके, सो इथे तुम्हाला स्कर्ट आहेत आणि ह्याच्यामध्ये ना कॉटन आहे, सिल्क आहे, then Chanderi cotton आहे, जयपुरी कॉटन पण दिसतंय मला.
फ्री कॉटन आहे.
आणि हे तुम्हाला 200ला मिळणार आहे. हे वॉशेबल आहेत ना, कलर प्रिंट जाणार नाही ना?
काय त्यांचं कलर जाणार नाही.
ओके, सो याच्यामध्ये सायझेस वगैरे असतात की free size?
Free size, free size एवढेच आहे.
Okay okay, so हे त्याला इलॅस्टिक आहे आणि नॉट दोन्ही आहे ना?
मोठी मोठी फ्री साईज असते अशी एवढी.
ओके, सो इलॅस्टिक आणि नॉट दोन्ही आहे आणि फ्री साईज आहे, त्याच्यामुळे काय हे नाही. हे बघा काय काय प्लेन आहेत आणि काय काय लोक त्यांचे पॅटर्न पण वेगळे आहेत, जसं की ह्याला वेगळा आहे आणि ह्याला प्लेटिंग, असे वेगवेगळे पॅटर्न्स आहेत. आणि कलरचं बोलायला गेला तर भन्नाट कलर आहेत आणि पॅटर्न सुद्धा खूप सारे आहेत, जसं की हा ब्लॅकवाला, त्याच्यावर मस्त वर्क केलाय बघा, असे खूप सारे आहेत. ओके, आणि ह्याची प्राइस काय असेल?
200 कुठलाही घ्या.
ओके, 200.
टॉप आहे आपल्याकडे 150ला आहे.
ओके, तर ह्याची प्राइस पण 200 असेल. आणि टॉप, क्रॉप टॉप बघायला गेला तर तुम्हाला 150ला मिळून जाते. म्हणजे ज्यांच्याकडे टॉपचं पण कलेक्शन आहे ते बघूया आपण. ओके, सो ह्याला मोठा घेर आहे बघा आणि हा तुम्हाला 300ला मिळेल. मस्त. ह्याच्यामध्ये कलर पण आहेत ना?
नाही, एकच कलर.
ह्याच्यामध्ये एकच कलर आहे. ओके, हा सिंगल कलर आहे, फक्त याचा घेर खूप मोठा आहे. जर तुम्हाला असं पार्टी वेअरसाठी वगैरे हवा असेल तर खूप मस्त आहे. 300ला.
साईज पण 5XL पण आहे.
300 ना?
हो, साईज 5XL पण.
ओके, साईज 5XL पर्यंत येईल. मस्त. शॉपच्या मागे या काकांचा स्टॉल आहे आणि इथे डोरीच्या एक्झॅक्टली खाली. तर काका आपल्याकडे गाऊन मिळतात ना?
हो, गाऊन आहे.
काय प्राइस आहे?
300 आणि 250. या सगळ्या 300 वाले आहेत, या 250 वाले.
ओके, आणि साईजेस कशा असतील?
Size medium medium size,
free size असते.
फ्री साईज असते ना?
free size.
Okay, तर हे 250 वाले आहेत ना?
हे 250ला आहे.
गुजराती पाहिजे माप हा.
हे 250 ना?
250ला हो.
ओके, तर हे 250ला आहेत आणि हे पॉकेट आहेत ना, साईड पॉकेट?
साईड पॉकेट
ओके, ह्याला साईड पॉकेट असते आणि आतमधून. ओके, तर हे 250ला आहेत आणि
दाखवता तिथे.
एम्ब्रॉयडरीवाला असा आहे 300ला.
हे 300. ओके, याच्यावरती खूप वर्क केलंय.
वर्क वरती आहे.
नाईस. ह्याच्यावरती खूप, हे प्युअर कॉटन.
प्युअर कॉटन प्युअर.
नाईस. ह्याच्यामध्ये मस्त वर्क केलंय बघा. आणि ह्याच्यामध्ये नेक वगैरे तुम्हाला खूप असे अवेलेबल आहेत, खूप वेगवेगळे पॅटर्न आहेत. इथे तुम्ही बघता एवढं सगळं कलेक्शन आहे.
हे बाटिक आहे, बाटिक आहे. हे 300ला आहे.
ओके, हे बाटिक आहे. जर आपण एक्स्ट्रा जास्त घेतलं तर काय एक दोन 20-20 रुपये कमी होतील ना?
हो, कमी होतात, कमी होतात.
ओके, तर ह्याला पॉकेट पुढे आहे.
पॉकेट पुढे
नाईस. हे बाटिक आहे. ह्याची प्राइस 300.
हे आहे 300, 300, 250, दोन रेट आहे.
ओके, तर ह्याची पण प्राइस 300 रुपये. कलेक्शन खूप आहे, कलर पण खूप आहेत आणि पॅटर्न पण खूप आहेत बघा, मस्त. इथे आलोय, या शॉपला व्हिजिट करतोय. इथे तुम्हाला टॉप दिसतील. कसे आहेत?
350, 350.
350. कोणताही घेतला तरी 350. हे इकडचं कलेक्शन पण ना? ओके, तर हे कॉटन आहेत ना?
हो, ओनली कॉटन.
ओके, सो इथे तुम्हाला थोडे फ्रॉक मध्ये टॉप आहेत हे आणि ह्यांना बघा वेगवेगळे हँड, हाताला पण वेगवेगळी डिझाईन आहे बघा सी. आणि हे तुम्हाला 350ला मिळतील कोणताही घेतलं तरी. आणि हा M L XL.
तीन size M, L, XL,
Okay, म्हणजे सायझेस M L double XL पर्यंत आहेत.
double XL.
ह्याच्यामध्ये खूप पॅटर्न आहेत बघा. हे वॉशेबल असतात ना, प्रिंट वगैरे जाणार नाही ना?
नाही नाही नाही, कलर फुल गॅरंटी आहे, कलर फुल गॅरंटी आहे.
ओके, तो दाखवा ना मला जरा. Okay, nice.
हे एक्झॅक्टली काय बोलतात त्याला?
One piece.
One piece. Okay, so हा वन पीस आहे जो तुम्हाला फ्रॉक सारखा दिसतोय. त्याच्या खाली तुम्ही लेगीज वगैरे घालू शकता, विदाऊट पण घालू शकता. आणि तर तुम्ही इथे आलात ना तुम्हाला बेडशीट वगैरे बघायला मिळतील. सो आता आपण बघूया. आजी या बेडशीट कशा आहेत?
हे 300ला.
300ला. फिक्स रेट सांगताय की कमी होणार?
भाव फिक्स सांगितले. भाव सांगणार तर 450, 350, नाही तर लास्ट 300.
ओके ओके, म्हणजे लास्ट लास्ट तुम्हाला 300 पर्यंत. हे डबल बेडचे आहे की single bed?
Single bed.
Single bed.
Double bed हे बघा 550 आहे, पण 400ला एक.
ओके, हे डबल बेडचे आहे. हे ब्लँकेट्स आहेत ना, तर तुम्हाला 400 पर्यंत मिळतील.
हा.
खूप सॉफ्ट आहेत आणि याच्यामध्ये पॅटर्न वगैरे खूप आहेत.
हा बघा,
आणि ही चादर आहे ना?
हा बघा, हा तुम्हाला आता आम्ही 450 सांगते, पण 300ला दोन.
ओके, 300ला 2. ओके, 450 सांगतात पण 300ला 2 मिळतील बघा. खूप मस्त प्रिंट आहे आणि हे कॉटन आहे मस्त. तर इकडे बघा खूप बेडशीटच्या आहेत.
हा, हे सगळं 550 आहे.
ओके, आणि हे वरती काय?
ते लोड कुशन आहे.
Load cushion.
हा,
ओके, त्याची प्राइस कशी असते?
ते आम्ही सांगते 450, पण 300ला एक, दोन कुशन दोन लोड.
ओके ओके, 350 सांगतात पण तुम्हाला 300 पर्यंत मिळून जाते. असं वेगवेगळं खूप आहे बघा इकडे. बेडशीटचं हे सगळं कव्हर बेडशीटचं आहे. सो आता नेक्स्ट स्टॉल आहे हा. चला, तुम्हाला लग्नाची वगैरे कपडे घ्यायचे असतील तर बेस्ट आहेत. काका काय प्राइस रेंज आहे आपल्याकडे?
हे 1200चे.
1200चे. म्हणजे फिक्स रेट सांगताय की कमी होतील थोडेफार?
फिक्स सांगते, असं भाव करून 1500 खाली विकत नाही.
ओके, तर ह्याचा फिक्स रेट 1200चा आहे. आणि ह्याला काय बोलतात?
हे प्लाझो आहे,
ओके, हा प्लाझो आहे आणि वरती कुर्ती आहे. ह्याच्यामध्ये आतमध्ये स्लीव्ह पण आहेत की हाफ स्लीव्ह आहेत?
ॲडिशनल स्लीव्ज आहे,
ओके, तर ह्याच्यामध्ये ऍडिशनल स्लीव्ह आहेत विथ दुपट्टा आहे. हे एक बघतोय मी, मला एक दाखवा फक्त.
रील्स करतात.
ओके, तर हे बघा ह्याच्यामध्ये सायझेस कसे असतात?
प्राईस तुम्हाला याच्यात L XL double XL double XL दुपट्टा आहे, नेकलेस दुपट्टा,
okay, L, XL आणि डबल XL. Okay, तर ह्या दुपट्ट्याला बघा इथे नेकला प्रिंट आहे, नेकलेस दुपट्टा, आणि ह्याची लेंथ बऱ्यापैकी मोठी आहे. आणि ह्या एकाच पॅटर्न मध्ये कलर पण खूप सारे आहेत. हे वन पीस आहे ना?
अनारकली पॅटर्न.
ओके, हा अनारकली पॅटर्न आहे. ह्याच्यामध्ये कलर्स किती असतात तरी एका पीस मध्ये?
प्रत्येकाला एक रेंजमध्ये 4 कलर येतात.
ओके, एका रेंज मध्ये 4-4 5-5 कलर आहेत. हा 2 पीस आहे की 3 पीस आहे?
हा फुल सेट आहे, अनारकली पॅटर्न आहे, याला पॅन्ट पण येईल, दुपट्टा येईल, पॅन्ट येईल, हातमध्ये ॲडिशनल हातात येईल.
पॅन्ट पण येते. ओके, दुपट्टा पॅन्ट. ओके, दुपट्टा पॅन्ट आणि ही कुर्ती. ह्याचे पण 1200.
1200 सेलमध्ये 1200, भाव करून 1500ला विकतो.
ओके ओके, सेलमध्ये. ओके, तर हा बघा, हा हल्दीसाठी खूप बेस्ट आहे, हा मेहंदीसाठी खूप बेस्ट आहे. आणि इथे कलर कॉम्बिनेशन खूप सारा आहे.
हे सगळं पॅन्ट सेट आहे.
आणि हे मटेरियल काय असतं?
हा जॉर्जेट आहे.
जॉर्जेट. ओके, मस्त. बघा याच्यावरती ना पूर्ण वर्क केलेलं लेस आहे. आणि हा काय?
हे चंदेरी सिल्क ना?
हा चंदेरी सिल्क आहे.
हा, हे चंदेरी सिल्क आहे, मस्त.
चंदेरी सिल्क.
सो इथे वाव वाव.
एक नेटमध्ये असा एक वन पीस आहे.
ओके.
हा नेटमध्ये वन पीस आहे, त्याला जॅकेट सेपरेट आहे.
ओके, तर हा नेट मध्ये वन पीस आहे आणि त्याला जॅकेट सेपरेट दिलंय, दुपट्टा सेपरेट आहे आणि त्याला पॅन्ट पण आहे काय?
सेपरेट आहे, दुपट्टा आहे. हा दुपट्टा आहे. हा, याला पॅन्ट नाही ना, वन पीस आहे ना, वन पीसला पॅन्ट नाही.
ओके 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 आणि ह्याच्यामध्ये कलर्स वगैरे की हा चार कलर.
चार कलर, चार कलर.
ओके, मस्त. ह्याला घेर पण खूप मोठा आहे.
लग्न कार्यात पण वापरायला बरं आहे.
ओके, ह्याला आतमध्ये ऍडिशनल स्लीव्ह आहेत.
हो.
ओके, मस्त. आणि हे काय, हे सध्या ट्रेंडला चालू आहे. हे कापड काय असतं?
हे पण चंदेरी सिल्कमध्ये.
ओके, हे चंदेरी सिल्कच आहे. त्याच्या बॉटमला खूप मस्त वर्क केलं.
हे चंदेरी कॉटन आहे.
ह्याला आतमध्ये अस्तर असतं ना?
हा, अस्तर आहे, अस्तर प्रत्येकाला येईल.
ओके, मस्त.
अस्तर प्रत्येकाला येईल.
ह्याच्यामध्ये कलर बरेच असतील.
हा कलर याच्यात 8 कलर आहे.
ओके, ह्याच्यात 8-9 कलर आहेत.
टोटल 8 कलर, जास्त कलर आहे.
आणि साईजचं बोलायला गेलं तर आपल्या Okay, L XL double XL सगळ्या साईज अवेलेबल आहेत.
L XL double XL.
मस्त.
ही टॉप आहेत आणि गरमीमध्ये पण वापरायला चांगली आहेत.
ओके, हे सगळं ना?
हा, ओनली कॉटन आहे.
ओके, सो इथे ओनली कॉटन तुम्हाला डेली यूजसाठी जर टॉप वगैरे घालायला हवे असेल घरामध्ये किंवा तुम्ही ऑफिस वेअर सुद्धा करू शकता. चांगली क्वालिटी आहे, पण प्युअर कॉटन आहे बघा. आणि ह्याची प्राइस कशी असेल?
हे 350 फिक्स रेट आहे.
350 fix rate. Okay,
कुठेही जावा हाच भाव आहे.
तर इथे सगळीकडे बघा 350 आहेत.
हे ॲड्रेस
आणि भगत ज्वेलर्सच्या एक्झॅक्टली खाली या काकांचं शॉप आहे Ranade रोडवरती.
Ranade road, Ranade road, Dadar west 28.
okay, आणि हे बघा याच्यामध्ये खूप पॅटर्न्स आहेत, खूप आहेत. हे स्लीवलेस पण आहेत बघा, मस्त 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 पॅटर्न्स आहेत. आणि हे 350 बोलत ना का?
हो, 350, 350.
350. ओके, ते तुम्हाला इकडे खूप पॅटर्न बघायला मिळतील. हे बघा याच्याकडे हे 350 रुपयाला आहेत. भरपूर पॅटर्न आहेत, भरपूर, जसं की कॉलर झालं, स्लीवलेस झालं, फुल स्लीव्ह झाले, बबल स्लीव्ह झाले आणि असे बऱ्याच गोष्टींचे पॅटर्न तुम्हाला बघायला मिळतील. खूप मस्त कलेक्शन आहे, वा. त्याच्यानंतर पुन्हा एकदा पुढे आपण एक कलेक्शन बघायला आलो. इथे सुद्धा वेडिंगसाठी खूप मस्त कलेक्शन आहे. आता हे आपण विचारूया कसे आहेत?
1850.
1850 फिक्स रेट सांगताय की बार्गेनिंग होणार?
बार्गेनिंग होणार तुम्हाला.
ओके, सो इथे बार्गेनिंग तुम्ही करू शकता. 1815ला आहेत आणि तुम्ही याच्यामध्ये अजून बार्गेनिंग स्किल जर तुमच्याकडे चांगलं असेल तर तुम्ही 500ला पण घेऊ शकता. नाईस. सी हा एक खूप मस्त आहे. हे चंदेरी सिल्क आहे ना? सी हा एक खूप मस्त आहे. आणि ह्याच्यामध्ये कलर किती असतील? एकच कलर. ओके, तर ह्याच्यामध्ये तुम्हाला एकच कलर मिळेल, मस्त पीच कलर आहे. आणि इकडे बघा ह्याच्या नेकला खूप मस्त लेस वर्क केलंय, खूप मस्त आहे. सेम हा आहे, फक्त ह्याचा पॅटर्न वेगळा आणि कलर वेगळा आहे त्याच्यामध्ये.
सब आएगा आतमध्ये
ओके, अंदर आतमध्ये असणार ना ॲडिशनल? ओके, तर तुम्हाला जर स्लीवलेस नको असेल तर ॲडिशनल हा त्याच्या आतमध्ये असणार आहे. त्याच्यामध्ये खाली प्लाझो आहे आणि हा प्लेन ह्यांना बघा प्लेन प्लाझो आहे आणि हा घरारा प्लाझो आहे. ओके, तर याची प्राइस सेमच असेल ना?
गोल मध्ये गोल कलर सेम 1850.
ओके, 1815.
हे 2250 ला.
सो एक्झॅक्टली त्या शॉपच्या अपोजिट साईडला यांचं लेहंग्याचं सुद्धा कलेक्शन आहे, ज्याच्यामध्ये कशी प्राइस असेल यांची?
2250. फिक्स रेट सांगताय की याच्यात बार्गेनिंग होणार आहे?
हा बार्गेन होणार तुम्हाला.
ओके, तर प्राइस सांगतायत 2250, पण तुम्ही घेऊ शकता, तुमच्या बार्गेनिंग स्किलवरती सगळं डिपेंड आहे. वर्कचं ह्याच्यामध्ये बघा कॉन्ट्रास्ट सगळे आहेत.
बघा, कलर मॅचिंग डिसमॅच करायला मिळणार तुम्हाला.
ओके, मिसमॅच करून मिळू शकतं. याच्यामध्ये पण स्लीव्ज आहेत.
हा, सगळे पण हात आहे.
ओके, सो मला जर हे काढून दाखवता का, कारण की हे खूप मस्त वाटतं. आणि हे काय मटेरियल आहे?
हा कॉटन आहे.
कॉटन. ओके, ह्याच्यामध्ये अस्तर आहे आतमध्ये.
हा, अस्तर पण आहे. हा बघा.
ओके, सो ह्याच्यामध्ये अस्तर आहे विथ बुट्टीचं कॉटनचा लेहंगा आहे विथ दुपट्टा. दुपट्ट्याची साईज असेल 2.25 2.25 metre.
हा, one side, one side.
Okay, full side आणि पाटी लटकन्स वगैरे आहे.
हा बघा, पाठीमागे वर करून.
ओके, पाटी पण वर्क आहे, मस्त, नाईस. त्याच्यामध्ये कलर्स असतात.
हा, वेगळे वेगळे कलर येणार.
ओके, सो वेगळे वेगळे कलर येणार. ओके, ते एवढे सगळे ऑप्शन दिसत आहेतच मला. हा मेन हल्दीसाठी खूप बेस्ट आहे. हे काय मटेरियल असतं? ऑर्गेन्झा ना? ओके, आणि हे पण ऑर्गेन्झाच आहे. त्याच्या आतमध्ये सगळ्यांमध्ये स्लीव्ज आहेत, तर काही इश्यू नाही आहे. सो खूप कलर आहेत, त्यांचा कॉन्ट्रास्ट खाली लेंगे सुद्धा आहेत. हा थोडा सिमिलर कलर आहे, हा तर एक वन टोन मध्येच आहे. असे बरेच. आणि हे कसे आहेत? ह्याला काय पर्टिक्युलर नाव आहे का वेगळं?
घागरा चोली.
घागरा चोली. ओके
फुल घेर आहे आपको.
ओके, ह्याचा घेर खूप मोठा आहे. हे सुद्धा तुम्हाला 2250 आहे. ओके, याच्यावरती वर्क केलंय बारीक बारीक ठिकड्यांचं. नाईस. याच्यामध्ये पण कलर्स आहेत ना? वाव,
हा, फोर कलर.
हा पण मस्त आहे खूप. असे खूप वेगवेगळे पॅटर्न्स इथे अवेलेबल आहेत. ओके, फिक्स रेट सांगताय की बार्गेनिंग होणार? ओके, सो हे तुम्हाला वेडिंगसाठी खूप बेस्ट ऑप्शन आहे. 2500 रुपये सांगतात, बट ह्याच्यामध्ये तुम्हाला बार्गेनिंग करता येईल. खाली प्लाझो आहे, वरती तुम्हाला केप आहे, त्याच्यानंतर हा वरती हा सेपरेट पीस आहे. ह्याला I think दुपट्टा नाही, ह्याला दुपट्टा नाही ना? ओके, सो त्याच्यानंतर पुन्हा एकदा आपण आलोय प्लाझो सेक्शनला. हे बघू शकता, ह्याला कट आहे दोन बाजूने. Then याच्यामध्ये नेकलेसवाला दुपट्टाचे पर्टिक्युलर नाव आहे. त्याच्यानंतर खाली प्लाझो आहे, सेम ॲज it is इथे आहे, बट ह्याला दुपट्टा दिला आहे. नाईस. ह्याची प्राइस किती बोलला?
हे वाला 2200.
2200. ओके ओके, हा प्लाझो आहे ना? हे ऑर्गेन्स आहे. ओके, सो इथे पण वेगळा कट आहे बघा. नाईस. जर हे काढून दाखव ना मला. ह्याच्यामध्ये किती कलर असतील तरी?
याच्यामध्ये येल्लो आणि पिंक.
येल्लो हा आणि पिंक असे तीन कलर आहेत. ओके, नाईस, मस्त. ह्याच्यामध्ये तीन कलर आहेत. सी बाजूला पण वेगळा पॅटर्न आहे ज्याला कट आहे, त्याच्यानंतर त्याच्या बाजूला पण आहे. सगळ्यांची प्राइस वेगळी वेगळी आहे की सेम आहे? ओके, हा रेड कसा आहे? मरून कलर हा 1800. ओके, सो जवळ जरा नीट बघितलं तर तुम्हाला कळेल याच्या पूर्ण नेकला वर्क केलंय. Then खाली खूप मस्त कट आहे त्याला, ऑर्गेन्झाच ना? ओके, खूप मस्त वर्क केलंय सिल्वर मध्ये. सिल्वर ज्वेलरी खूप मस्त वाटेल बघा. नाईस. स्टॉलच्या अगदी अपोजिट साईडला हा पण त्यांचा स्टॉल आहे आणि ह्याला धोती लेहंगा बोलतात, ज्याच्यावरती तुम्हाला ब्लाऊज मिळेल जे की फुल वर्क असेल. दुपट्टा. ह्याची प्राइस कशी असेल? 2500. सगळ्यांची सेम? ओके. सो खाली हा धोती लेहंगा आहे जो तुम्ही ड्रेप करू शकता, कारण की ह्याला बघा प्लेटिंग वगैरे दिले, खूप मस्त प्लेटिंग आहे. आणि इकडे हा असा ड्रॉप आहे. नाईस. आणि प्रत्येकाची डिझाईन, प्रत्येकाचा ब्लाऊज पॅटर्न वेगवेगळा आहे. सी, हा ग्रीन कलर आहे, then इथे प्लेटिंग आहे. सायझेस काय असतात त्याच्या? L XL. Okay, खाली दोनच साईज असतात. ओके, सो याच्यामध्ये कलरचं बोलायला गेला तर खूप ऑप्शन आहे. कलरचा काही प्रॉब्लेमच नाही आणि वेडिंगसाठी बेस्ट ऑप्शन आहे. तुम्हाला 1000 पर्यंत मिळून जातील जर तुमचं बार्गेनिंग स्किल चांगलं असेल तर. सो त्याच्या मागे होतं ते धोती लेहंगा होता. आता हा प्रॉपर लेहंगा आपण बघतो, ज्याच्यामध्ये चोली वेगळी आणि लेहंगा वेगळा. काय प्राइस आहे? 2000. बार्गेनिंग होत आहे, फिक्स रेट आहे. ओके, सो इथे तुम्हाला फिक्स रेट बघायला मिळेल आणि याच्या आतमध्ये स्लीव्ज असतील ना? ओके, सो याच्यामध्ये तुम्हाला दुपट्टा आहे, चोली आहे आणि लेहंगा आहे, पण इथे फिक्स रेट आहे 2000. आणि कलरचं बोलायला गेलं तर खूप सारे कलर आहेत. सी इथपर्यंत तुम्ही सगळं बघू शकता. ह्याच्यामध्ये सायझेस कसे असतात? हा भाई, साईज कशी असते? फ्री साईज
हाँ, साइज क्या चाहिए? एल एक्सएल रहता है।
L XL ना? ओके, सो L XL size असते. आणि इथे सुद्धा अजून एक कलेक्शन आहे की जे तुम्ही घागरा, सॉरी, खाली तुम्हाला त्याला प्लाझो आहे आणि वरती कुर्ते. ह्याची काय रेंज असेल?
ये 1500 का है, फैंसी माल है।
1500. ओके.
थोड़ा डिस्काउंट करके देगा।
ये क्या है? ये मटेरियल क्या है? मटेरियल क्या है ये? चंदेरी, बनारसी सिल्क.
बनारसी सिल्क।
ओके, सो हे बनारसी सिल्क आहे, त्याला बॉटमला खूप पॅटर्न केलाय आणि वरती सुद्धा याच्यामध्ये कलर्स खूप आहेत. आता इथे आपल्याला लावलेले दिसत नाहीत, पण बऱ्यापैकी कलर दिसत आहेत. तुम्हाला काहीतरी सोबर बघायचं असेल तर इथे खूप मस्त कलेक्शन आहे. कशी रेंज असेल काका?
1500 रुपये.
1500 रुपये. ह्याची की तिकडच्याची पण? ओके, तर ऑल ओव्हरची 1500 रुपये प्राइस सांगतात. बार्गेनिंग स्किल पाहिजे तर तुम्ही 1000 पर्यंत सुद्धा घेऊ शकता. याच्यामध्ये तुम्हाला 3 पीस आहे, दुपट्टा आहे, कुर्ती आहे आणि खाली पॅन्ट आहे. आणि त्याच्यामध्ये एवढे पॅटर्न आणि एवढे कलर्स आहेत. आता सगळे मी जवळ जाऊन दाखवले ते व्हिडिओ अख्खा पिक्चर बनून जाईल, त्याच्यामुळे सी एकाच फ्रेममध्ये बघा खूप कलर्स आहेत. त्याच्यानंतर हे स्टॉल आहे. काय प्राइस आहे? 1500. फिक्स रेट आहे या? Fix rate? Okay, तर तुम्हाला 1500 सांगणार आहे, तुम्ही बार्गेनिंग करत करत 1000 पर्यंत येऊ शकता. 3 पीस आहेत ना हे? Okay, size M L XL double XL. Okay, तर ह्याच्यावर मस्त आरी वर्क केलंय, तुम्हाला जवळून थोडं दाखवतो. मोर आहे आणि त्याच्यावरती आरी वर्क केलंय, खूप मस्त आहे. आणि मटेरियल काय आहे? सिल्क. ओके, काहीतरी सिल्क बोलतोय. त्याच्यानंतर हा एक आहे. ह्याच्यानंतर इकडे पॅटर्न खूप आहेत. सी, एवढी पूर्ण लाईन तुम्हाला बघायला मिळेल, जे तुम्हाला 1000 पर्यंत मिळेल. सराईसाठी बोलला तर खूप मस्त आणि पॉकेट फ्रेंड बजेटमध्ये तुम्हाला ऑप्शन्स आहेत, कारण की 1000 रुपयापर्यंत तुम्हाला हे सगळे मिळून जाणार आहेत. आता हेच बघायला का जर कुठच्या करवलीने म्हणजे सायडरने वगैरे हे घातलं, किती मस्त सुंदर, म्हणजे सगळ्यात भारी तुम्ही दिसून याल. थोडी ओव्हर ऍक्टिंग होते पण खूप मस्त गोष्टी आहेत, म्हणून मी जरा जास्त डिटेलिंगमध्ये सांगतोय. खूप चांगले पॅटर्न्स आहेत बघा, ते सुद्धा 1000 रुपयाला. हे तुम्हाला जर तुम्ही जर एखाद्या शॉपमध्ये गेला तर नक्कीच 2-3 हजारापर्यंत तुम्हाला देणार, पण इथे तुम्हाला 1000 रुपये 1000 पर्यंत मिळणार आहेत. हे कितीचे आहेत?
1750 का
1750. फिक्स रेट सांगताय की बार्गेनिंग होणार आहे याच्यात?
1500 आएगा।
ओके, तर फायनली तुम्हाला 1500ला मिळणार आहे. आणि हे जॉर्जेट आहे ना, हे काय ऑर्गेन्झा. ओके, सो हे ऑर्गेन्झा आहे. ओके, हे ऑर्गेन्झा आहे आणि ह्याच्यावरती खूप मस्त शाईन आहे, आतमधून अस्तर आहे आणि आतमधून लॉकिंग सिस्टीम सुद्धा आहे आणि आतमध्ये स्लीव्स पण आहेत. आणि याच्यामध्ये किती पॅटर्न तरी कलर असतील या पॅटर्न मध्ये? ओके, 4 कलर असतील जे की इथे तुम्ही समोर बघताय. आणि खाली प्लाझो आहे. नाही, त्याच्यानंतर हा इकडचा पॅटर्न, हे सिल्क आहे ना, जॉर्जेट. ओके, तर हे जॉर्ज म्हणजे माझंच काहीतरी मिस्टेक होतं, हे जॉर्जेट आहे. याच्यामध्ये स्लीव्ज नसतील ना? ओके, ह्याच्यामध्ये पण आहेत. सो ह्याच्यामध्ये सुद्धा खूप ऑप्शन्स आहेत. त्याच्यानंतर हा पॅटर्न थोडा वेगळा दिसतोय, ह्याची सुद्धा 1500 प्राइस आहे.
नहीं, 1200।
ओके, तर हे 1200 बघा, ह्याचा थोडा वेगळा पॅटर्न आहे, कट टाईम मध्ये आणि बाकी पूर्ण तुम्हाला मोठा ड्रेस दिसेल. त्याच्यानंतर काहीतरी वेगळं, ह्याच्यावरती ही पोटली सुद्धा दिली आहे बघा, नाईस. आणि ह्याची कशी असेल?
1500 का फाइनल।
1500. ओके, फायनल रेट ह्याचा 1500 असेल. सेम ह्याच्यावरती पोटली आहे. ह्याच्यामध्ये कलर्स वगैरे असेल ना? ओके, ह्याच्यामध्ये कलर्स असणार आहेत. नाईस, मस्त आहे बघा, हे खूप छान वाटतंय. खाली प्लाझो वरती सुद्धा वर्क केलंय आणि वरती सुद्धा. काका, ह्याची प्राइस कशी असेल ह्या प्लाझो?
1800 फाइनल आएगा, कलर नहीं आता उसमें, एक ही कलर 1800 फाइनल है।
1800. Okay, nice. ह्याच्यावरती खूप मस्त वर्क केलंय बघा. इथे सुद्धा खूप सुंदर सुंदर कलेक्शन आहे. नाईस. रेट आहे या बार्गेनिंग होणार? ओके, सो 1500 आणि 1200 अशी रेंज आहे, पण तुम्ही बार्गेनिंग स्किल जर तुमच्यात असेल तर त्याचे बार्गेनिंग होऊ शकते. तुम्ही अगदी 700-800 पर्यंत सुद्धा घेऊ शकता. सो काय काय स्लीवलेस आहेत त्याला विथ तुम्हाला मिळू शकतं आणि काय काय फुल स्लीव सुद्धा आहेत ज्याच्यामध्ये तुम्हाला एक क्या मटेरियल काय आहे, मटेरियल काय? ओके, शिमर. हे बघा शिमर आहे. तर एवढं सगळं मला माहिती नाही, पण शिमर सारखं आहे, थोडं शायनी आहे आणि हाताला सुद्धा लागत नाही आहे. सो बेस्ट आहे. आणि ह्याची काय प्राइस आहे?
1500. ओके, हे फुल स्लीव्ज आहे ना? ओके, आणि हे थोडं स्ट्रेचेबल सुद्धा आहे. नाईस. काय रेंज आहे? Fix rate. Okay, so इथे तुम्हाला बार्गेनिंगचा ऑप्शन नाही आहे, इथे फिक्स रेट आहे. आणि त्याच्यामध्ये कलर्स बोलला तर खूप आहेत. सी मल्टी कलर आहेत. याच्या आतमध्ये स्लीव्ज आहेत. याच्या आतमध्ये ओके, सो याच्या आतमध्ये स्लीव्ज तुम्हाला मिळणार आहेत. आणि सायझेस कसे असतील?
M to double X.
M to double XL. Okay, so याच्यामध्ये कलर्स खूप आहेत. Size M to double XL आहेत. आतमध्ये स्लीव्ज आहेत. हे ऑर्गेन्झा आहे ना हे? ओके, सो हे ऑर्गेन्झा आहे आणि खूप वर्क खूप आहे याच्यावरती. काय काय तुम्हाला असं छोट्या स्ट्रीपवाल्या दुपट्टे मिळतील, काय काय ब्रॉड आहेत, काय काय मीडियम आहेत, असे खूप सारे आहेत बघा. सी, एवढं सगळं जवळून दाखवणं इम्पॉसिबल आहे. जेवढं शक्य होतं तेवढे मी दाखवतोय. तर थोडंसं मॉडर्न टचला जाऊया. टी शर्ट बघू आणि शर्ट बघूया. कसे आहे ते?
350.
कुठचंही?
Starting 250 है.
Okay, start.
350 है, 300 है, ये सब 250 है.
ओके, 250. ओके, सो हे सगळे आहेत ना इकडचे ऑप्शन, ते सगळे 250ला आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला प्लेन आहेत, लाइनिंगवाले आहेत, then प्रिंटवाले पण आहेत, काही काही सिल्क आहेत. सी म्हणजे खूप सारे ऑप्शन्स आहेत. चेक्सवाले पण आहेत आणि हे फुल स्लीव्सवाले आहेत. ओके, सो हे सगळे 250ला आहेत. हे सगळे 250 आहेत आणि हे 350. इथे ज्वेलरी आहे. हे कसे आहेत? 100. आणि हे वर कुठचे पण? ओके, सो तुम्हाला 100 रुपयाला बघा खूप मस्त झुमके मिळणार आहेत. इथे ज्वेलरीचंच खूप कलेक्शन आहे. सी हे कसं आहे?
150 है.
150. ओके, सो हे इकडे
ये 100 वाला भी है, 100, 150, 200, 300.
ओके, 200, 150, 100, 300 असे वेगवेगळे कलेक्शन आहेत चोकरचं. Then earrings 100ला आहेत आणि तिकडे बँगल्स आहेत, मंगळसूत्र सुद्धा आहेत. एवढं सगळं कलेक्शन इकडे ज्वेलरीचं आहे. हा तेच मला कळलं, हे ओव्हर साईज आहे ना. ह्याची काय प्राइस असेल? 550. फिक्स रेट बोलताय की बार्गेनिंग? ओके, फिक्स रेट. तर याच्यामध्ये सुद्धा खूप ऑप्शन्स आहेत. आणि स्टार्टिंग कशी आहे आपल्याकडे? 250. हे 250 आहे. हे काय मटेरियल? रॉ सिल्क. याच्यामध्ये स्लीव्ज आहेत आतमध्ये? ओके, सो याच्या आतमध्ये स्लीव्ज आहेत आणि ह्याची प्राइस 250. आणि इकडे फिक्स रेटच आहे ना काका? ओके, बार्गेनिंगचा नो ऑप्शन, फिक्स रेट आहे. साडीवरती आहे, त्याच्यानंतर फॅन्सी सुद्धा आहेत आणि ट्रेडिशनल सुद्धा आहेत. सो शॉप आहे इथे, काय लँडमार्क आहे, शिवशक्तीच्या एक्झॅक्टली खाली यांचं, ह्या काकांचं शॉप असतं. आता आपण इथे पॅन्ट्स बघूया. तर काय प्राइस आहे आपल्याकडे?
आपल्याकडे 200 रुपये प्राइस आहे. 200चा सेल आहे आपला.
200.
200 रुपये.
हे कॉटन आहे ना?
कॉटन, आधी Cotton.
Khadi cotton, okay.
पूर्ण मुंबईमध्ये सगळ्यात स्वस्त आपल्याकडेच माल आहे.
ही प्रिंट जाणार नाही ना वॉश?
नाही नाही, वाटणार पण प्रिंट जाणार.
ओके. सो इकडे 200ला हे प्लाझो आहेत. आणि ह्या पॅन्ट कशा आहेत?
हे पॅन्ट 300 रुपयाला आहे, 300.
ही फॉर्मल कोरियन पॅन्ट आहे ही?
फॉर्मलची पॅन्ट, कोरियन.
ओके. सो याच्यामध्ये सायझेस काय असतात?
याच्यामध्ये 42 पर्यंत साईजेस आहे, 26 to 42,
okay, 22 ना?
24.
24 पासून 46 पर्यंत सायझेस आहेत. आणि याची 300 रेंज बोला.
300 रेट आहे, सगळ्यात स्वस्त.
ओके. शॉर्ट्स कुर्ते आहेत. दादा काय प्राइस आहे याची? 200. फिक्स रेट सांगताय ना? ओके. सो यांची प्राइस 200 आणि हे कॉटन आहे. ओके. सो हे फॉईल कॉटन आहे आणि खूप मस्त सॉफ्ट आहे. वरती तुम्हाला जर डिझाईनमध्ये हवे असेल तर त्याच्यामध्ये नेक खूप वेगवेगळे आहेत बघा. 200 बोलत ना? ओके. सो 200ला ते वाले लास्ट वाले इथून. ओके. सो हे तुम्हाला 150ला मिळतील बघा. हे इथून इकडे सगळे 150 आहेत, ज्याच्यामध्ये कॉलरवाला सुद्धा आहे. हे सगळे 150 आहेत. नाईस. तर मंडळी फायनली आपला ब्लॉग कंप्लीट झालेला आहे, जो की रानडे रोडवरची शॉपिंग करणार होतो आपण, ती स्ट्रीट शॉपिंग झालेली आहे. म्हणजे आज मी एकच साईड कव्हर केले, तुम्हाला दुसरी साईड सुद्धा हवी असेल तर नक्की कमेंट करा, कारण की दुसऱ्या साईडमध्ये खूप ट्रेडिशनल असे कपडे आहेत आणि प्राइस रेंज सुद्धा खूपच रिझनेबल आहे. इथे सुद्धा तुम्हाला स्टार्टिंग 150 म्हणजे 150 पासून होती आणि 150 पासून तुम्ही अगदी 2000 पर्यंत, 1500 पर्यंत इथे शॉपिंग करू शकता ह्या एका लाईनला. आणि वेडिंग सीझनसाठी बोला तर अफलातून कलेक्शन आहे, नक्की व्हिजिट करा, कारण की जे तुम्ही मॉलमध्ये किंवा शॉपमध्ये जाऊन घेता अगदी 2, 2.5, 3 हजाराला 1000 रुपयापर्यंत इथे मिळून जाईल आणि एकदम बेस्ट क्वालिटीमध्ये. सो व्हिडिओ आवडला तर काय करायचं आहे, लाईक शेअर आणि कमेंट करा. सफर हे पहिलं होतं. करण the explorer या आपल्या यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर बाजूच्या रेड बटनला क्लिक करून सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, कारण की असेच चांगले व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ, तोपर्यंत काळजी घ्या, आनंद राहा. Bye guys.